आदि तूच अंती तूच तूच सर्व ठाई.
नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी समर्थ तुमच्या सर्वांच्या इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर उद्या मार्गशीर्षचा चौथा गुरुवार आणि योगायोगाने कालाष्टमी देखील आलेली आहे. तर आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये फक्त ही एक वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. सर्व दोष, अडचणी, दुःख दूर होतील, सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल आणि प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला आवर्जून हा उपाय करायचा आहे. तर हा उपाय करण्या अगोदर तुम्ही अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा आणि शेजारचं बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे जे नवनवे व्हिडिओ मी अपलोड करेल त्याची नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. आणि कमेंटमध्ये जरूर श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. तर उद्या चौथा गुरुवार आणि काल अष्टमी आलेली आहे. असा हा एक दुर्मिळ योग जुळून आलेला आहे. तर काल अष्टमी म्हणजे काल हा भैरवनाथ, तर याचं रूप म्हणजे महादेवांचंच हे एक दुसरं रूप आहे, दुसरं काही नसून ते महादेवांचेच काल हा एक रूप आहे. तर त्यांनी हे रूप धारण केलं होतं म्हणून कालाष्टमी ही साजरी केली जाते. कालाष्टमीला आपण कालभैरवच्या मंदिरामध्ये जाऊन कालभैरवची पूजा करू शकतो. इतर दिवशी आपण कालभैरवच्या मंदिरामध्ये जात नाही, पण कालाष्टमीला जाऊन नक्कीच आपण कालभैरवच्या मंदिरामध्ये जाऊन जिलेबी, असेच काळे वस्त्र किंवा आपण तिळाचं तेल दान करायचं आहे. तर आपल्याला बघा उद्या हा दुर्मिळ जुळून आल्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या वस्तू टाकून आंघोळ करायची आहे. म्हणजे आपल्या घराचे जे काही दारिद्र्य आहे, अडचणी आहे, संकट आहे ते दूर होतील आणि आपल्या घराची प्रगती होईल. त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर उद्या आपल्याला सर्वात पहिले उठल्यानंतर भगवान विष्णूंना नमस्कार करायचा आहे. उद्या मार्गशीर्ष महिन्यातील हा चौथा गुरुवार आलेला आहे, त्यामुळे आवर्जून तुम्ही भगवान विष्णूंना नमस्कार करा आणि आपल्याला ते केल्यानंतर उठायचं आहे. उठाई उठल्यानंतर आंघोळीचं पाणी ज्यावेळेस आपण काढणार आहोत त्यावेळेस त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळद टाकल्यानंतर थोडेसे खडे मीठ आणि तुळशीचे पाच पानं आपल्याला त्यामध्ये टाकून सर्वात पहिले उजव्या खांद्यावर, मग डाव्या खांद्यावर, मग डोक्यावर पाणी घेऊन आपल्याला ही आंघोळ करायची आहे. आणि आंघोळ करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा आपल्याला जप करत राहायचा आहे. त्याचप्रमाणे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये चिमूटभर हळद का टाकायची आहे तर आपल्या कुंडलिकेतील ग गुरुग्रह मजबूत व्हावा, भगवान विष्णू माता लक्ष्मी आपल्या प्रसन्न व्हावेत यासाठी आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये प्रत्येक गुरुवारी चिमूटभर हळद टाकून आपल्याला त्या पाण्याने आंघोळ करायची आहे. असं केल्याने कुंडलिकेतील गुरुग्रह मजबूत होऊन भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची कृपा कायमस्वरूपी राहते. त्यामुळे आवर्जून प्रत्येक गुरुवारी आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. उद्या तर आवर्जून आंघोळीच्या पाण्यात हळद टाकून आंघोळ करावी. त्याचप्रमाणे आपल्याला काळे तीळ जे आहे ते देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायचे आहे, कारण की उद्या गुरुवार आणि कालाष्टमी आलेली आहे, त्यामुळे काळे तीळ टाकून आवर्जून तुम्ही आंघोळ करायची आहे. त्याचप्रमाणे तुमच्याकडे जर गंगाजल असेल तर ते देखील टाकून तुम्ही आंघोळ आंघोळ करायची आहे. गंगाजल नसेल तर तुम्ही गोमूत्र टाकलं तरीही चालेल. तर काळे तीळ आपल्याला का टाकायचे आहे, तर उद्या कालाष्टमी आलेली आहे, तर आपल्याला काळे तीळ टाकून आंघोळ का करायचे आहे? आपले जे प्रखर पितृदोष आहे ते दूर होतात, आपल्या त्यातून सुटका होती, त्यामुळे आपल्याला आंघोळीच्या पाण्यामध्ये उद्या आवर्जून काळे तीळ टाकून आंघोळ करायचे आहे. त्याचप्रमाणे उद्या आपल्याला खडे मीठ टाकायचं आहे थोडंसं. ते टाकल्याने काय होतं तर आपल्या मनामध्ये नकारात्मकता किंवा काही बाधा अडचणी आहे त्या दूर व्हायला मदत होते. त्यामुळे आपल्याला थोडंसं खडे मीठ देखील आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकायचे आहे. ह्या ज्या काही सर्व वस्तू मी तुम्हाला सांगितलेल्या आहे त्या तुम्ही आवर्जून उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये टाकून आंघोळ करायची आहे. आपल्या घरातील जेवढे आजारी व्यक्ती आहे किंवा छोटे मुलं किरकिर करत असतील किंवा मोठ्या मुल जे पुरुष आहे त्यांना देखील त्रास होत असेल, अभ्यासात मुलांची प्रगती होत नसेल, आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल किंवा आपल्या घरातील दारिद्र्य आहे, इच्छापूर्ती देखील होत नाही, असे हे प्रॉब्लेम दूर होण्यासाठी आपल्याला उद्या आंघोळीच्या पाण्यामध्ये ह्या गोष्टी टाकून आंघोळ केल्याने नक्की सर्व दोष अडचणी दुःख दूर होईल, प्रत्येक क्षेत्रात आपली प्रगती होईल. तर अशा प्रकारे उद्या आपल्या घरातील आजारी व्यक्ती जरी असेल, छोटे मुलं जरी असेल, मोठा पुरुष असेल तर सर्वांच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये हळद टाकून तुम्ही उद्या नक्की आंघोळ करा. तर कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की सांगा आणि अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की करा आणि शेजारचं कमेंटचं बेल देखील दाबा, कमेंट करायलाही विसरू नका. कसा वाटला व्हिडिओ ते कमेंटद्वारे नक्की कळवा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.